काल संध्याकाळी पाच वाजता जोरात वादळवारा सुटला. वादळाने होत्याचे नव्हते केले. वाऱ्याचा वेग एवढ्या जोरात होता की त्याच्यापुढे विद्युत खांब, मोठ्या लाईनचे टॉवर तसेच गगनचुंबी झाडे ताटमानेने झुलत होते. मात्र कोणाचेच काही चालले नाही. प्रचंड नुकसान झाले, मात्र कुठेही जीवितहानी झाल्याचे ऐकिवात नाही. आश्चर्याची बाब म्हणजे हा सोसाट्याचा वादळवारा घाटनांदूरपासून आंबेजोगाईच्या शहरापर्यंत होता अशी आता माहिती मिळत आहे. छोटी मोठी लाईन जमीनदोस्त झाल्याने पंचवीस गावाची रात्रीपासून बत्ती गुल आहे. आंबेजोगाई शहरातील दोन ठिकाणी घडलेल्या घटनेची आम्ही कालच बातमी दाखवली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, अनेक वेळा शहरातील विद्युत तारा झाडाच्या फांद्यात अडकल्या, त्या फांद्या कोणी तोडायच्या? काल अनेक ठिकाणी झाडे कोसळल्याने विद्युत तारा तुटून जमिनीवर पडल्या. महावितरण कंपनी आता तर म्हणणार नाही ना तारा जोडण्यासाठी आमच्याकडे निधी नाही. कालच्या वादळात पिंपळा धायगुडा गावच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर झाड पडल्याने इमारत वाचली, मात्र पंचायतचे द्वार बंद झाले. पिंपळा ते अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावर कंत्राटदाराने अर्धवट रस्ता ठेवल्याने खड्ड्यात पाणी साचले, वाहतुकीचा खेळ खंडोबा झाला. दुसरे महत्त्वाचे म्हणजे कसेबसे राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या कंत्राटदाराने विद्युत खांबाची लाईन टाकली होती. जवळपास सर्वच खांबांनी माना टाकल्या. तिसरी महत्त्वाची बाब अशी की महावितरण कंपनीचा सावळा गोंधळ या वादळ वाऱ्यातून जनतेसमोर आला. गुत्तेदाराने डाव्या बाजूला लाईन टाकली असली तरी उजव्या बाजूला असणाऱ्या दोन जुन्या लाईन आहेत. दोन्हीही लाईनचे पिंपळा धायगुडा ते तळणीपर्यंत सर्व विद्युत खांब जमीनदोस्त झाल्याचे चित्र सकाळी पाहावयास मिळत आहे. उजव्या बाजूने तारा पडल्या त्यावेळी सुदैवाने विद्युत पुरवठा खंडित झालेला होता. खांब जमीनदोस्त झाल्याने अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेने असणाऱ्या हॉटेलच्या पत्र्यावर विद्युत तारा पडलेल्या होत्या.
गिरवली गावच्या शिवारात सुद्धा रस्त्याच्या कडेने असणाऱ्या विद्युत खांब व तारा जमीनदोस्त झाल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. पूस येथील गावच्या प्रवेशद्वारावर सिमेंटची भव्य कमान होती, तीही कालच्या वादळात जमीनदोस्त झाली. अनेक जण अनेक तर्क वितर्क लावत आहेत. विद्युत खांब उभे करण्यासाठी ट्रॅक्टरच्या माध्यमातून खड्डा केला जातो, त्यानंतर पोल उभे केले जातात. मात्र ट्रॅक्टरच्या मशीनने जमीन भुसभुशीत झाल्याने विद्युत खांब जमीनदोस्त होत आहेत. कमानीच्या मध मध्यभागातून राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. त्यावेळी गुत्तेदाराने या रस्त्याचे खोद खोदकाम केल्याने या कमानीचा पाया कमजोर झाला असावा. त्यामुळे सिमेंट कॉन्क्रीटची कमान जमीनदोस्त झाली असा कयास लावला जात आहे. वादळाने प्रचंड नुकसान झाले एवढे मात्र नक्की.